आणि आता एक मोठी बातमी आहे, कारण पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं पदकांचं खातं उघडलंय. मनू भाकरला नेमबाजीत कांस्य पदक मिळालंय. दहा मीटर पिस्टलमध्ये मनू भाकरला हे कांस्य पदक मिळालेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. मनू भाकरला पॅरिस नेमबाजीत कांस्य पदक मिळालेलं आहे. भारताच्या मनू भाकरला पॅरिस ऑलिम्पिकच्या नेमबाजीत हे पदक मिळालेलं आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. दहा मीटर एअर पिस्टलमध्ये तिला हे कांस्य पदक मिळालेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन हजार चोवीस मध्ये भारताला हे पहिलं कांस्य पदक मिळालेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही अभिमानाची बातमी आपण पाहतोय, ती म्हणजेच नेमबाज मनू भाकरला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. मनू भाकरला दहा मीटर एअर पिस्टल नेमबाजीत हे कांस्य पदक मिळालेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं आपलं पदकाचं खातं उघडलेलं आहे, कारण दहा मीटर्स एअर पिस्टल नेमबाजीत मनू भाकरनं कांस्य पदकाची कमाई केली आहे. मनू भाकरनं महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टल नेमबाजीत अंतिम फेरीत धडक मारली होती, मात्र सुवर्णवेध करण्यात ती अपयशी ठरली. तर बावीस वर्षाची Manu Bhaker ही मूळची हरियाणातल्या झज्जर तालुक्यातली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर मनू भाकरनं अनेक सुवर्ण पदकं आपल्या नावावर केली आहेत. जागतिक नेमबाजीत मनू भाकरनं आतापर्यंत दोन सांघिक पदकं मिळवली आहेत, तर नेमबाजी विश्वचषकात मनू भाकरला नऊ सुवर्ण आणि दोन रौप्य पदकं मिळाली आहेत. मनू भाकरनं राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतही वैयक्तिक सुवर्ण पदक पटकावलेले, तर दोन हजार बावीस साली मनू भाकरला एशियाडचं एक सांघिक सुवर्ण पदक देखील मिळालेलं होतं. तर आपण पाहतोय दहा मीटर एअर पिस्टलमध्ये मनू भाकरला हे कांस्य पदक मिळालेलं आहे. दहा मीटर एअर पिस्टल नेमबाजीत मनू भाकरनं ही कामगिरी केली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं पदकाचं खातं उघडलेले अभिमानाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. मनू भाकरला नेमबाजीत हे कांस्य पदक मिळालेलं आहे. भारताच्या मनू भाकरला दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. तर आपण पाहतोय यावेळी भारतासाठी अभिमानाची बातमी सध्या पॅरिसमधून येते. शूटिंग कोच विश्वजित शिंदे आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. विश्वजितजी, स्वागत आहे आपलं. ही अभिमानाची खरं तर मनू भाकरनं कामगिरी केली आहे.
हो, ही अपेक्षितच होती.
हम्म
ती तेवढीच पॉवरफुली करत होती आणि जसपाल राणा तिचा जुना कोच परत तिच्याकडे आला होता आणि अपेक्षितच होतं की आता ती अग्रेसिव्हली शूटिंग करणार.
हम्म
लोक किती म्हणत असतील तिला किती प्रेशर आहे, अगदी तुम्ही टीव्हीवर बघितलं असाल ती प्रेशर आहे प्रेशर आहे म्हणून सांगत होतात, पण ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत इतकी छान अग्रेसिव्ह होती की तिने जरा पण संधी दिली नाही आणि शेवटी ते मेडल आपल्याकडून खेचून तिने आपल्या देशासाठी आणून दाखवलं आणि निश्चितच तिची थोडक्यासाठी सिल्वर मेडल गेलं, पण मला खूप खूप आनंद आहे की तिने ते bronze medal जिंकली.
निश्चितच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तिच्या अनेक प्रयत्नांनंतर खरं तर हे यश आलेलं आहे.
ती खूप चिकाटी आहे, खूप जिद्दी आहे आणि ती खूप जिद्दी आणि खूप चिकाटी आहे आणि त्यामुळे तिने गेली इतके वर्ष सकाळपासून संध्याकाळ.
आणि त्यामुळे तिने गेली इतके वर्ष सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढी मेहनत केली आहे. मेन आणि आणि कंटिन्युअसली शूटिंग रेंजवरती कायम तिथे होती. प्रत्यक्षामध्ये सकाळी संध्याकाळी मी दोन दोन तास तिला दिल्लीच्या रेंजवर प्रॅक्टिस करताना पाहिलं आहे, फिजिकल करताना पाहिलं आहे आणि प्रॅक्टिस तर तिच्या इतकी सिन्सिअर कोणीच नाही असं मी म्हणेन. तिचं डिटर्मिनेशन, तिचं डेडिकेशन आणि स्वतःला मोटिवेट करण्याची क्षमता, या सगळ्यांना माझा सलाम.
निश्चित, धन्यवाद. निश्चित, धन्यवाद तुम्ही आमच्याबरोबर बातचीत केलेली. मात्र आता ही भारतासाठी खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. भारताच्या Manu Bhakerला दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं पहिलं पदक जे ते मिळवलेलं आहे. भारताच्या Manu Bhakerला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळालंय. दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक तिने मिळवलेलं आहे. भारताच्या Manu Bhakerला दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. Manu Bhakerला नेमबाजीत कांस्य पदक मिळालेलं आहे. ऑलिम्पिकमध्ये भारतानं पदकाचं खातं उघडलेलं आहे. भारतासाठी अत्यंत एक अभिमानाची ही बाब आहे.
Zee चोवीस तास.